अखेर मंत्र्याच्या मुलाला कायद्यापुढे झुकावंच लागलं. हायकोर्टाने पोलिसांचे कान टोचले आणि महिनाभर पोलिसांना गुंगारा देणारे Vikas Gogawale पोलीस ठाण्यात हजर झाले. रायगडच्या राजकारणात आणि महाडच्या त्या गाजलेल्या राड्या प्रकरणात नेमकं काय घडलंय हे जाणून घेऊया थोडक्यात. कायद्याचा बडगा उगारला की बड्या बड्यांना वाकावं लागतं, याचा प्रत्यय आज पुन्हा एकदा आलाय. रायगड जिल्ह्यातील Mahad नगरपालिकेच्या निवडणुकीत जो काही राडा झाला होता त्या प्रकरणातील मुख्य आरोपी आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र Vikas Gogawale हे अखेर पोलिसांना शरण आले आहेत. गेल्या महिन्याभरापासून Vikas Gogawale पोलिसांना सापडत नव्हते, ते फरार होते. पण जेव्हा Mumbai उच्च न्यायालयाने या प्रकरणात लक्ष घातलं आणि पोलिसांच्या तसेच राज्य सरकारच्या कारभारावर कडक ताशेरे ओढले, तेव्हा चक्र वेगाने फिरली आणि आज Vikas Gogawale स्वतःहून पोलिसांसमोर हजर झाले आहेत. हे प्रकरण साधं नव्हतं. घटना आहे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसची. Mahad नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मतदान सुरू होतं. त्यावेळी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली होती. या राड्यानंतर पोलिसांनी दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले होते. एका बाजूला होते मंत्रीपुत्र Vikas Gogawale आणि त्यांचे चुलत भाऊ महेश गोगावले, तर दुसऱ्या बाजूला होते माजी आमदार माणिक जगताप यांचे पुत्र श्रेयांश जगताप. गंमत म्हणजे या गुन्ह्यात श्रेयांश जगताप यांना कोर्टाने अटकेपासून दिलासा दिलाय, पण Vikas Gogawale यांचा अटकपूर्व जामीन अर्ज मात्र तेवीस डिसेंबरलाच फेटाळला गेला होता. निवडणूक प्रक्रियेवर प्रभाव टाकणारा हा गंभीर गुन्हा असल्याने कोर्टाने त्यांना दिलासा दिला नव्हता. तरीही नवल म्हणजे जामीन फेटाळूनही Vikas Gogawale पोलिसांना सापडत नव्हते. याच गोष्टीचा जाब Mumbai उच्च न्यायालयाने विचारला. न्यायमूर्ती माधव जामदार यांनी पोलिसांना असं फैलावर घेतलं की सरकारी यंत्रणेची बोलतीच बंद झाली. न्यायालयाने अत्यंत कठोर शब्दात विचारलं की अजामीनपात्र वॉरंट असूनही आणि आरोपीला फरार घोषित करूनही पोलीस त्याला अटक का करू शकत नाहीत? एवढंच नाही तर न्यायालयाने थेट मंत्रिपदावरच बोट ठेवलं. मंत्र्यांचा मुलगा फरार आहे, पोलिसांच्या हाती लागत नाही, तरीही त्याचे वडील मंत्रिमंडळात कसे काय राहू शकतात, असा परखड सवाल न्यायालयाने विचारला. आरोपी हा कोणी सामान्य माणूस नाही म्हणून पोलीस कारवाईला घाबरत आहेत का, असाही सूर न्यायालयाच्या निरीक्षणातून उमटला. या देशात सर्व नागरिक समान आहेत, कोणीही खास नागरिक नाही, असं न्यायालयाने ठणकावून सांगितलं. न्यायालयाच्या या दणक्यानंतर आज Vikas Gogawale पोलिसांना शरण आले आहेत. पण आता पुढं काय हा प्रश्न अजूनही कायम आहे. कारण गेल्या महिन्याभरापासून ते कुठे होते, पोलीस त्यांना खरंच शोधत होते की शोधल्याचं नाटक करत होते, आणि पसार असलेल्या काळात ते कोणाच्या संपर्कात होते, त्यांना लपून राहायला कोणी मदत केली, या प्रश्नांची उत्तरं आता पोलिसांना शोधावी लागणार आहेत. कारण हे प्रकरण आता फक्त एका राड्यापुरतं मर्यादित राहिलेलं नसून त्याला राजकीय आणि कायदेशीर वळण लागलं आहे. Vikas Gogawale यांच्या अटकेनंतर आता रायगडच्या राजकारणात नवीन वादळ उठण्याची शक्यता आहे. विरोधी पक्ष आता या मुद्द्यावर सरकारला घेरण्याची तयारी करत आहेत, कारण खुद्द उच्च न्यायालयानेच मंत्र्यांच्या नैतिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. तुम्हाला काय वाटतं, जर हायकोर्टाने हस्तक्षेप केला नसता तर मंत्र्यांच्या मुलावर कारवाई झाली असती का? आणि अशा प्रकरणांमध्ये राजकीय नेत्यांच्या मुलांना वेगळी वागणूक मिळते का? तुमचं मत आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय अपडेटसाठी थोडक्यात चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.